मित्रांनो नमस्कार, ESTUDY seven मध्ये मी आपले पुनश्च स्वागत करतो. मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार यावरील काही उदाहरणं बघणार आहोत. यासारखाच एक व्हिडिओ याआधी पण पुन्हा घेतलेला आहे, परंतु हा व्हिडिओ पुन्हा एकदा आपण घेत आहोत. यामध्ये मित्रांनो दाखविल्याप्रमाणे हे पहिलं उदाहरण ज्यामध्ये बेरीज आणि वजाबाकी वापरण्यात आलेली आहे, हे दुसरं, तीन, चार आणि पाच असे उदाहरणं आपण यामध्ये घेणार आहे, ज्याद्वारे आपले बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार BODMAS रूलनुसार रूलनुसार कसं आपल्याला इथं सोडवायचं हे इथे आपण बघणार आहोत. तर चला बघूया पहिलं उदाहरण. तर यामध्ये बघा मित्रांनो, यामध्ये फक्त बेरीज आणि वजाबाकी दोन चिन्हाचा वापर करून हे गणित करण्यात आलेलं आहे. आता बऱ्याचशा विद्यार्थ्यांचं हे पण गणित चुकतात. आता हे जे उदाहरण आहे हे कसं सोडवायचं सोप्या पद्धतीनं ते आपण इथे बघणार आहोत, जेणेकरून आपलं उत्तर चुकणार नाही. तर यामध्ये बघा आता प्रथम असे दोन ब्रॅकेट करून घ्यायचे. हा पहिला ब्रॅकेट, याच्यामध्ये एक वजाचं चिन्ह द्यायचं आणि हे दुसरा ब्रॅकेट, असे दोन ब्रॅकेट करायचं, त्याच्यामध्ये एक वजाचं चिन्ह द्यायचं. आता या पहिल्या ब्रॅकेटमध्ये या जे प्रश्नामध्ये संख्या दिलेली आहे तर त्याच्या आधी म्हणजे त्याच्या पूर्वी जे अधिकचं चिन्ह दिलेलं आहे ते संख्या पहिले बघून घ्यायचे. आता ही एक, याच्या पूर्वी काही दिलेलं नाही म्हणजे हे अधिक असणार, अधिक एक, त्याच्यानंतर हे दोन, त्याच्यानंतर पाच, नंतर आठ आणि हे आठ, अशा संख्या दिलेल्या आहे. तर या संख्या प्रथम आपण या पहिल्या बॉक्समध्ये लिहून घ्यायच्या, या पहिल्या ब्रॅकेटमध्ये लिहून घ्यायच्या, ज्यामध्ये अधिकचं चिन्ह द्यायचं, नंतर हे वजाचं चिन्ह आणि या दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये बाकी मग हे उरलेल्या संख्या म्हणजे इथे एक उरली, सहा, तीन, चार ह्या लिहून घ्यायच्या. पण लक्षात ठेवा की याच्यामध्ये पण अधिकचं चिन्ह द्यायचं आहे. आता यांची बेरीज करून घ्यायची. हे आठ आणि आठ सोळा, सोळा आणि पाच एकवीस आणि तीन चोवीस होणार. परत हे वजाचं चिन्ह आणि याची पण बेरीज करून घ्यायची, सहा आणि चार दहा, दहा आणि चार चौदा, अशा प्रकारे. आणि चोवीस वजा चौदा हे निश्चितच आन्सर दहा येईल आणि हेच करेक्ट आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही केलं तर याच्यात तुम्ही कन्फ्युज होत नाही आणि तुमचं जे उत्तर आहे ते निश्चितच बरोबर येईल. चला दुसरं बघूया. हे दुसरं उदाहरण पण सेम आहे, बिलकुल तसंच आहे. हे पण त्याच पद्धतीने करायचं. प्रथम असं सांगितल्याप्रमाणे दोन ब्रॅकेट करायचे. पहिल्या ब्रॅकेटमध्ये ज्या संख्येच्या समोर अधिकचं चिन्ह आहे ते पहिले लिहून घ्यायच्या संख्या, बघा इथे आता पाच दोन अशा सहा संख्या आहे, हे पहिल्या ब्रॅकेटमध्ये लिहिल्या, नंतर वजाचं चिन्ह आणि दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये मग ज्याच्या समोर वजाचं चिन्ह आहे किंवा या उरलेल्या संख्या, हे सहा उरलेल्या म्हणजे सात सहा तीन आणि हे नऊ अशा प्रकारे. आता याची बेरीज करून घेतली, याची बेरीज केल्यानंतर ती बेरीज येईल एकवीस वजा आणि याची बेरीज केली सात आणि तीन, सात आणि तीन दहा, दहा नऊ एकोणीस आणि हे सहा पंचवीस, म्हणजे एकवीस वजा पंचवीस किंवा पंचवीस वजा एकवीस आणि मोठ्या चिन्ह मोठ्या संख्येचं चिन्ह हे होईल वजा चार, तर याचा आन्सर येईल वजा चार. त्याच्यानंतर बघूया, त्याच्यानंतर बघा हे तिसरं उदाहरण आहे ज्यामध्ये भागाकार आणि गुणाकाराचं पण चिन्ह दिलेलं आहे. मित्रांनो आता हे सोडवताना एक आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की जेव्हा अधिक किंवा वजाबाकी सुरू होते म्हणजे त्याच्यानंतर एक ब्रॅकेट करायचं आहे आणि जेव्हा अधिक किंवा वजाबाकी पुन्हा चिन्ह येते तिथं ब्रॅकेट कंप्लीट करायचं आहे. जसं दाखवल्याप्रमाणे बघा या सहाला ब्रॅकेट केलेलं आहे आपण, नाही केला तरी चालेल, परंतु या अधिक नंतर इथे एक ब्रॅकेट केला आणि दोन भागेला चार गुणेला सहा आणि इथं ब्रॅकेट कंप्लीट केला, कारण इथं पुन्हा अधिकचं चिन्ह आलं. नंतर इथून पुन्हा एक ब्रॅकेट सुरू केला, इकडे वजाचा इथे नाही केला तरी चालेल, पुन्हा इथून ब्रॅकेट सुरू केला आणि अधिक किंवा वजाबाकीचं चिन्ह येईपर्यंत कंप्लीट करायचा नाही, नंतर हे चिन्ह आलं का कंप्लीट, म्हणजे अशा प्रकारे ब्रॅकेट करून घ्यायचे. आता बघा हे सहा जसं तसे. आता हे सोडवताना काय करायचं, दोन अंशात लिहायचे आणि ज्या संख्येच्या आधी भागाकाराचं चिन्ह आहे ते संख्या खाली लिहायची म्हणजे छेदात, आणि गुणाकार असेल तर वर, भागाकार असेल तर खाली, म्हणजे हे होणार दोन गुणिले सहा भागेला चार. भागाकाराचं चिन्ह आहे या चारच्या आधी म्हणून ते चार खाली, इथे गुणाकाराचं चिन्ह आहे सहाच्या आधी म्हणून सहा वर घेतलेले आहे. परत हे चार जसच्या तसे, हे आठ चूक बत्तीस आणि हे अधिक आठ अशा प्रकारे. हे जर इथं सोडवलं तर बे एक बे, बे दुनी चार आणि इथं तीन येणार, म्हणून हे तीन चार जसं तसे लिहिलेले आहे. आता याची बेरीज आणि वजाबाकीच राहिलेलं आहे, तर ज्याच्या समोर बेरीजचं चिन्ह आहे त्याची प्रथम बेरीज म्हणजे सहा तीन नऊ, नऊ आणि चार तेरा, तेरा आणि आठ एकवीस आणि हे वजा बत्तीस, म्हणजे याचा आन्सर येणार वजा अकरा. त्यानंतर बघू, हे पण तसंच उदाहरण आहे ज्यामध्ये भागाकार गुणाकार वापरलेला आहे. जसं मी सांगितलं की इथून ब्रॅकेट सुरू सुरू करायचा चारच्या आधी आणि अधिक किंवा वजाबाकीचं चिन्ह येईपर्यंत कंप्लीट करायचं नाही, म्हणजे या दोन नंतर इथे कंप्लीट होईल अशा प्रकारे. चारच्या आधी ब्रॅकेट सुरू केला आणि दोनच्या नंतर कंप्लीट, इथं अधिकचं चिन्ह, परत इथून ब्रॅकेट सुरू केला आणि या अधिकच्या चिन्हाच्या आधी कंप्लीट, इकडे नाही केला तरी चालेल. आता हे बघा, हे चार अंशात जाणार, चार अंशात जाणार, भागाकाराला आठ आहे, भागाकारात आठ आहे म्हणून ते आठ खाली, परत इकडे गुणाकाराचे चिन्ह आहे म्हणून ते अंशात जाणार, म्हणून चार गुणिला चार गुणिला दोन भागीला आठ अधिक परत एक वरती जाणार, आठ पण वरती जाणार आणि चार हे छेदात येईल आणि हे अधिक दोन वजा पाच अशा प्रकारे. नंतर हे जर सोडवलं चार दोन्ही आठ आणि आठ आठ कॅन्सल, इथे चार उरणार आणि इथं चार दोन्ही आठ म्हणजे इथे दोन उरणार, म्हणजे चार अधिक दोन अधिक दोन वजा पाच. हे जर सोडवलं तर चार आणि चार आठ वजा पाच म्हणजे हे होणार तीन. अशा प्रकारे हे आन्सर येईल. त्यानंतर परत बघूया आपण पाचवं उदाहरण. हे उदाहरण पण तसंच आहे, परंतु तुमच्या आयडिया क्लिअर होण्यासाठी मी हे पाच उदाहरणं घेत आहे यामध्ये. तर चला याला पण ब्रॅकेट करून घेऊ. तसेच चारच्या आधी ब्रॅकेट कंप्लीट केला, इथे अधिकच्या चिन्हाच्या आधी चारच्या पूर्वी इथे सुरू केला आणि अधिकच्या चिन्हाच्या आधी कंप्लीट केला. नंतर परत एक ब्रॅकेट इथून सुरू केला आणि इथे वजाचं चिन्ह आलेलं आहे म्हणून कंप्लीट केला. आता चार अंशात जाणार, भागाकारात दहा आहे म्हणून दहा खाली जाणार, गुणाकारात पाच, पाच वरत जाईल आणि हे दोन खाली जाईल. अशा प्रकारे चार वरती दहा, भागाकारात चिन्ह आहे दहाच्या आधी म्हणून खाली, पाच गुणाकारात चिन्ह आहे वरती, भागाकारात दोन आहे म्हणून हे दोन खाली. फक्त हे जेव्हा खाली लिहितो सर्व खाली लिहिलेल्या संख्यामध्ये गुणाकाराचं चिन्ह आणि वरती पण गुणाकार द्यायचा. तसंच दुसरा ब्रॅकेट एक वरती, चोवीस वरती, आठ खाली आणि तीन खाली वजा. आता हे सोडवल्यावर हे जर सोडवलं आपण तर पाच दोन्ही दहा, बे दोन्ही चार, चार चार हे सर्व कॅन्सल होणार, इथे एक येणार. परत आठ त्रे चोवीस, चोवीस चोवीस कॅन्सल, इथे एक येणार, म्हणजे इथे एक प्लस इथे अधिक एक आणि हे वजा पाच, म्हणजे एक आणि एक दोन, दोन वजा पाच म्हणून हे होणार वजा तीन. मित्रांनो अशा प्रकारे हे बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकारावरील गणित आहे. या ट्रिक्सना आपण एकदम व्यवस्थित आणि बरोबर सोडू शकतो. मित्रांनो अधिक व्हिडिओ बघण्यासाठी यूट्यूबवर ESTUDY seven असे सर्च करा आणि त्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा व्हिडिओ अपलोड करील तेव्हा तुम्हाला त्याचे अपडेट्स मिळत जातील. मित्रांनो व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.